नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे दत्त जयंती, त्याचबरोबर आज अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. त्याचसोबत आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे सगळ्या पूजा आज मांडायच्या होत्या. आणि नैवेद्यासाठी मला ह्याचे बेसन लाडू हवे होते, तर ते मी मग रात्रीच बनवायला घेतले. स्वयंपाक करत करत हे थोडेसेच बनवूया म्हटलं नैवेद्यापुरते, पटकन होऊन जाईल, कारण तेवढा वेळ नव्हता. दुसऱ्या म्हणजे आज तर सगळ्या पूजाच होत्या आणि वाचनसुद्धा होतं. नंतर दत्त जयंती म्हणजे फुलं टाकायलासुद्धा इथं जातो मंदिरात, त्यामुळं आज वेळ नसणार होता, त्यामुळं मी रात्रीच हे लाडू बनवून ठेवले आजच्यासाठीचे.
पप्पाच्या खिशात 200 रुपये असतील तसले आज उद्या नैवेद्यासाठी करायचं थोडं.
तर अंदाजानेच कडेमध्ये तूप टाकलेलं आहे, आता थोडंसंच प्रमाणात करायचं आहे. आणि बेसन लाडूला काय एवढं मोजून मापून प्रमाण घ्यायची गरज पडत नाही.
थोडं करायचं.
नेहमीच आपलं जे डाळीचं पीठ असतं ते आता इथं आम्ही मोठ्या चक्कीवरनं दळून आणतो, त्यामुळे पीठ <clears throat> जास्त असं काय बारीक नसतं, ते थोडंसं रवाळच राहतं. तर पीठ पूर्ण कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलं आहे आणि जसं भाजत जाईल तसं ह्याला भरपूर असं तूप सुटतं. आणि पीठ चांगलं भाजल्यानंतर हे असंच ना हे करायचं, यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध टाकायचं आहे, 1-2 चमचे. ह्यामुळं ना हे बेसन अजून रवाळ होतं, जे टाळ्याला वगैरे चिकटतं ना ते अजिबात चिटकत नाही. त्यामुळे ही स्टेप बेसनचे लाडू करताना करायची. तसं दिवाळीत माझं करायचं राहिलेलं होतं ते राहिलंच, आणि आता आपण काय पीठ जास्तीचं नव्हतंच, त्यामुळे मी इथं थोडंसंच घेतलं होतं. असं काय ठरलेलं नव्हतं, पण नैवेद्यासाठी म्हटलं काहीतरी पुरणपोळी उद्या करायच्या म्हटल्यानंतर आज हे तरी करूया. हे नंतर होऊ दिलं, थंड होऊ दिलं, स्वयंपाक वगैरे होस तर तशीच कढई ठेवून दिली. नंतर यामध्ये वेलची पूड टाकली आणि पिठी साखर, आणि हे फक्त मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात सोपे बनवायला कोणते लाडू असतील तर बेसनचेच लाडू, फक्त पीठ व्यवस्थित भाजणं एवढीच क्रिया ह्यात महत्त्वाची राहते. आणि थंडीमध्ये हे लाडू व्यवस्थित येतात. असं उन्हाळ्यात कसं तूप जास्त झालं तर जरा मग वाकडे तिकडे आकार बिघडतो, पण थंडी एवढी आहे की तूपसुद्धा लगेचच घट्ट होऊन बसते असं आहे. नंतर आज ना मी 2 वाजल्यापासूनच जागी होती, नंतर मला झोपच लागली नाही, त्यामुळं परत आज म्हटलं सगळ्या पूजा वाचायच्या होत्या, रात्रीच टेन्शन आलेलं, म्हटलं उद्या सगळं एवढं वाचन करायचं आहे तर ते आपल्याला होईल का नाही असं वाटत होतं. ते आपण स्वामींनी लवकरच उठवलेलं होतं. थंडी भरपूर होती, तरी पण म्हटलं आंघोळ केली की जरा थंडी कमी होईल, आणि आंघोळ केल्यानंतर थंडी कमीच वाजते, आंघोळीच्या आधी खूप वाटतं खूप थंडी. तर सगळी शांतता होती. नंतर माझी आंघोळ वगैरे झाली तोपर्यंत 3:21 झालेल्या. तर म्हटलं आता बरोबर 3:30 म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरतीच वाचन करायला बसूया. 3:30 ते परत मला वाटते 6:15, 6:20पर्यंत माझं. तर आजचा गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस होता, सातवा, आणि आठव्या दिवशी सांगता म्हणजे उद्यापन करायचं असतं. तर आज वाचन पूर्ण होतं, उद्या नुसती मग उद्यापन करून पूजा करायची असते.
तर त्याचे आजचे 9 अध्याय होते आणि आपलं नेहमीचं स्वामी सारामृत आहे ते त्याचे 21 अध्याय. हे दोन्ही वाचेपर्यंत मला 6:15 वाजले. 6:15 6:25 6:30 झाल्याच होत्या, पण 6:30ला सुद्धा अंधार होता. नंतर सकाळ वाचन झाल्यामुळे रिलॅक्स वाटत होतं आणि गुरुवारची पूजा असते त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पण थंडी आता फार होती. आणि इकडं ना असं अगदी धुकं दिसत होतं, एवढी थंडी आता महाबळेश्वरसारखं फिलिंग येत होतं पूर्ण, म्हणजे इथपर्यंत दिसत होतं, पलीकडच्या साईडला पूर्ण असं ते धुक्यानं काहीच दिसत नव्हतं. 6:30ला सकाळी अंधारच राहतोय. तर अगोदर म्हटलं चहा घेऊया. तर चहा घेतल्यानंतर मग गुरुवारची पूजा मांडायची आणि आज अन्नपूर्णा जयंती आहे ती सुद्धा पूजा करतो आपण. तर आज सगळ्या पूजा एकाच दिवशी, म्हणजे खूप चांगला दिवस किंवा खूप चांगला मुहूर्त असं वाटत होतं. आणि गुरुचरित्र आपण वाचतो ना त्याचा कंटाळा येत नाही, म्हणजे असं वाचताना पण ते बोरिंग होत नाही. त्यात प्रत्येक अध्यायात आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं मिळतं आणि अजून पुढं काय आहे असं वाचताना आपल्याला ते हे राहतं, त्यामुळं ते वाचायला अजून बरं वाटतं. आपण बाकीची इतर पुस्तकं वाचतो त्यापेक्षा, आणि प्रत्येक ह्याच्यातनं काहीतरी शिकण्यासारखं राहतंय. त्यामुळे एकदा तरी ना हे पारायण अवश्य करावं. अगोदर मला पण वाटायचं की ह्याचे नियम खूप आहेत, आपल्याला हे पाळायचं होतंय की नाही, ह्यामुळं मी गेल्या वर्षी पण आलतं लखमानात करायचं, पण असं सांगितलं कोणी ह्याला एवढे एवढे नियम पाळायला लागतात, म्हटलं मग आपल्याकडून होतंय का नाही, किंवा त्याला सुतक वगैरे आलं तर ते बंद करून चालत नाही असं, किंवा कुठं आलं तरी आपल्याला ते आपण जाऊ शकत नाही असं राहतं. त्यामुळं आमच्या गावात तर बऱ्यापैकी तसं राहतं. मार्गशीर्ष गुरुवारमधले सुद्धा कित्येक वेळा ते गुरुवार होतच नाहीत, कारण सुतक राहतं, त्यामुळं तसं वाटत होतं, पण हे व्यवस्थित झालं. नंतर झाडून वगैरे घेतलं आणि नानांची आंघोळ झालेली होती, त्यांचा चहा केला. आणि आता अगोदर मुलांचा टिफिन करून द्यायचा होता, त्यांची शाळाच होती, त्यांना काही सुट्टी नव्हती. आणि मग परत बाकीचं आवरून म्हटलं मग गुरुवारची पूजा आणि मसूरचीच भाजी केलेली मी. मग आमच्या दोघींचा तर उपवास आहे, सासूबाईंची पौर्णिमा आणि माझा पण गुरुवारचा. आणि ह्याचा गुरुचरित्राचा आपण उद्यापन करायच्या आदल्या दिवशी उपवास असतो, तो उद्यापन करून सोडायचा असतो. तर फुलं वगैरे पानं जे काय होती ती घेतली.
मुलं गेल्यानंतर मग मी पूजा मांडायला घेतली गुरुवारची. आता स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं पण आज म्हणून मी बेसनचे लाडू बनवलेले. त्याला काय आपण जास्त नाही केलं तरी एवढं काय नसतं. 11 दिवसाचंच हे पारायण होतं माझं, 21 दिवसाचं वगैरे नव्हतं. आपल्या इच्छेनं आपण करू शकतो. तर उद्या पुरणपोळी बनवायचीच आहे म्हटल्यानंतर आज म्हटलं फक्त बेसन लाडूचाच नैवेद्य दाखवूया आणि संध्याकाळी मग काय जे बनल ते. तर आता पूजेसाठीच लागणारं सगळं साहित्य घेऊन बसलं की पूजा करायला मग सारखं सारखं उठावं लागत नाही. ही जागा अगोदर स्वच्छ करून घेतली, त्यावरती छोटीशी रांगोळी काढून त्यावरती हळदी कुंकू टाकून समय आता एकच लावले इथं मी, जास्त जागाच नव्हता. दिवा लावून घेतला, दिव्याची पूजा करून मग पूजेला सुरुवात केली. ही गुरुवारची पूजा पण पटकन मांडून होते. आता मी मूर्तीऐवजी फोटो ठेवलेला आहे आणि कलशाखाली तांदूळ ठेवलेले आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकलेलं आहे आणि कलशाला पण असे कुंकवाचे नाम काढून घेतलेले आहेत. आणि कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा, सुपारी, 1 रुपयाचं नाणं हे अर्पण केलेलं आहे. नंतर यामध्ये जे काय पालवी भेटलेले आहे ते घेतलेले आणि नारळ. आज काय मी मुकुट वगैरे <clears throat> लावलेला नव्हता. साधी पूजा जशी पुस्तकात सांगितलेली आहे त्याप्रमाणेच मांडून घेतलेले. बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवली. बाप्पांची पूजा करून घेतली, मग कलश पूजन करून घेतलं आणि नंतर मग माता लक्ष्मीची पूजा केली. आणि जे का आपण <clears throat> कथा वाचतो त्याची पण एक प्रत इथं ठेवून पूजा करून घेतली. नंतर फळांचा नैवेद्य दाखवलं बाप्पांना गुळ खोबऱ्याचा आणि हे रात्री बनवलेले बेसन लाडू नैवेद्यासाठी इथं घेतलेले आहेत. तर स्वामींना पण हा अगोदर नैवेद्य दाखवला. तर 9:30 वाजेपर्यंत हे माझी ह्याची गुरुवारची पूजा पण मांडून झालेली. मग आणि नंतर मग आम्ही 11 वाजता इथं आलो. दत्त मंदिर म्हणजे मंदिर अजून झाले नाही, त्याचं बांधकाम करायचं आहे, पण तिथं आहे छोटंसं स्थान आणि औदुंबरचं पण झाड आहे, तर त्याला पण प्रदक्षिणा घालायला येते.
त्यांचं एक हरजी पैसे.
तर मंदिर पण इथलं लवकरच होणार आहे.
हा, ते त्यांचं आहे.
दत्तगुरूंची मूर्ती मात्र बघतच राहावं अशी होती.
अजून लय नारळ.
तर आम्ही सकाळी लवकर गेलो, त्यामुळे बाहेर इथं पूजा वगैरे चाललेलं त्यांचं, म्हणजे झालेली पूजा करून. थोडंसं लवकर गेलं की दर्शन करता येतं, नंतर खूप गर्दी होते. खूप म्हणजे हे सगळं भरून जातं, एवढी बऱ्यापैकी सगळी लोक येतात 12 वाजेपर्यंत. 12 सव्वा बाराला फुलं असतात, पाळणा म्हटला जातो.
परत लय गर्दी होती.
आरती वगैरे ते नंतर सगळं हो, आरती करून फुलं टाकली जातात आणि मग पाळणा म्हणतात. तर नंतर दर्शनासाठी अशी लाईन लागते, एक एक येतील तशी. हे थोडंसं गावातून बाहेर येतं, थोडंसं 1-2 किलोमीटर येत असेल किंवा 2-3 किलोमीटर तरी येत असेल मला वाटतं अंदाजे. आणि फुलं झाल्यानंतर मग पाळणा वगैरे झाल्यानंतर मग प्रसाद असतो, महाप्रसाद. तर असा होता आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.